नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे घेऊन आलेली आहे मराठीमधून. हे मराठीतच आहे, पण ह्याला आणखीन सोप्या शब्दामध्ये जर एखाद्या व्यक्तीला कळत नसेल त्यांनासुद्धा ते कसं नीट कळेल तशा सोप्या शब्दामध्ये मी सांगणार आहे. स्वामी चरणी एकच प्रार्थना, स्वामी आपल्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला पोहोचवायचा असेल त्यांच्यापर्यंत हे नक्कीच पोहोचू दे आणि माझ्या वाणीवरती सरस्वतीचा वास असू दे आणि ही तुमची सेवा माझ्याकडून घडू दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. कारण अशाच चांगल्या गोष्टी आपण जर लोकांबरोबर शेअर केला तर जे पण भक्त आहेत स्वामींचे त्यांच्यापर्यंत तुम्ही जर हे शेअर केलं किंवा अन्य लोकांपर्यंतही शेअर केलं तर त्यांना स्वामींचा महिमाही कळेल. श्री स्वामी समर्थ. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. गाठी होते पूर्वपुण्य. गाठी होते पूर्वपुण्य म्हणजे गेल्या जन्मापासूनच पूर्वपुण्य जे केलेलं होतं ते बरोबर आलेलं होतं याही जन्मात, म्हणूनही पावलं नरजन्म, म्हणूनच नरजन्म आपल्याला प्राप्त झाला. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ह्याचं आपल्याला हे मानवजन्म जो आपण घेऊन आलेलो आहे ह्याला आपल्याला सार्थक करायचं आहे आणि हा नरजन्म आपल्याला वाया घालवायचा नाही आहे. ऐसा मनी करुणी विचार आरंभले स्वामी चरित्र. असाच मनामध्ये विचार करून स्वामींचं चरित्रला सुरुवात केली. ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. आपल्याला शेवटपर्यंत स्वामी आपल्याबरोबरच असतील. हावेरी नामक ग्रामी. हावेरी हे एका जागेचं नाव आहे कर्नाटकमध्ये. यजुर्वेदी गृहस्थाश्रमी. एक यजुर्वेदी होते जे गृहस्थाश्रमी म्हणजे संसारिक पुरुष होते. बाळप्पा नामे द्विज कोणी, त्यांचं नाव होतं बाळप्पा. राहत होते आनंदे, संपत्ती आणि संतती अनुल सर्व तयाप्रती. ते खूपच आनंदात राहत होते. त्यांच्याकडे संपत्ती म्हणजे पैसाही होता आणि त्यांना मुलंही होते. ते फारच आनंदात राहत होते. सावकारी सराफी करती. सावकारी ते सराफी करत होते. सराफी म्हणजे जसं सोन्याचं दागिने बनवणारा सराफ असतो तसं. जनी वागती प्रतिष्ठित.
30 वर्षाचे वय झाले. ते लोकांमध्ये फारच प्रतिष्ठित होते. त्यांचं वय 30 होतं. संसारात ते उबगले, सद्गुरू सेवेचे दिवस आले. संसारामधून त्यांचं मन पूर्णपणे उडालं आणि त्यांना असं वाटलं की सद्गुरू सेवेमध्ये आपण दिवस घालवायला हवा. मती पालटली त्यांची, अशी त्यांची मती पालटली. लटिका अवघा संस्कार यामाजी नाही सार. हा जो संसार आहे ही सगळीच माया आहे आणि ह्यामध्ये काहीच अर्थ नाही. परलोकी दारापुत्र कोणी नये कामाते. बायको किंवा मुलं ही कोणीही कामाचे नाहीत. इहलोकी जे जे करावे परलोकी त्यांचे फळ भोगावे. ह्या लोकामध्ये आपण जे जे काही करू त्याचं आपल्याला फळ भोगावं लागेल. दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. जर आपण दुष्कर्म म्हणजे आपण जर वाईट कर्म केलं तर आपल्याला दुःख भोगावं लागेल आणि जर आपण सत्कर्म म्हणजे चांगले कर्म केले तर नक्कीच आपल्याला सौख्य मिळेल. बाळप्पाचे मनात यापरी विचार येत. बाळप्पांच्या मनामध्ये असा विचार येत होता. सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. त्यांच्या चित्तामध्ये नेहमी चिंता लागलेली होती आणि व्यवहारामध्येही त्यांना मन लागत नव्हतं, सुख वाटत नव्हतं. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. जरी त्यांचा संसार खूप चांगला चाललेला होता तरी त्यांच्या मनामध्ये काही शांती नव्हती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. त्यांच्या मनामध्ये एक विचार येत होता की आपल्याला एक योग्य सद्गुरू कसा काय भेटेल. हाच विचार रात्रंदिन चित्ताचे होईल समाधान. हाच विचार त्यांच्या मनामध्ये रात्रंदिवस चालला होता. तयाप्रती सुस्वप्न 3 रात्री एक पडे. 3 रात्री त्यांना एक स्वप्न पडलं की, 3 रात्रीचा अर्थ आहे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी एक त्यांना स्वप्न पडलं की पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरूनी आपणापुढे येती. पंचपक्वानाने भरलेलं एक सुवर्णाचं ताट म्हणजे एक सोन्याचं ताट आपल्या पुढे येत आहे. पाहुनिया ऐशी गोष्ट उल्हासले मानस. असं बघून त्यांच्या मनामध्ये फारच आनंद झाला. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. त्यांनी लगेचच निर्धार केला म्हणजे लगेचच विचार केला की आता आपण घरदार सोडून टाकूया. मायापाश दृढ तर विवेकशस्त्रे तोडावा. हा सगळी माया आहे, हे काहीच खरं नाही आणि विवेकशस्त्रे म्हणजे मन जे आहे ते ह्या सगळ्यांपासून आपण तोडून टाकायचं. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगूनी सर्वत्रांसी. सोलापुरामध्ये माझे एक काम आहे असं ते सगळ्यांना त्यांनी सांगितलं. निघाले सद्गुरू शोधासी घरदार सोडिले. सद्गुरूंच्या शोधामध्ये त्यांनी घरदार सोडून निघून गेले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. मुरगोड ही एक जागा आहे कर्नाटकमध्येच, तिथे ते फिरत फिरत आले. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. जेथे चिदंबर दीक्षित हे एक महापुरुष जन्माला आले होते.
ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार. ते एक ईश्वराचा अवतार होते आणि लोकांना चमत्कारही दाखवत होते. तयांचा महिमा अपार वर्णू केवी अल्पमती. त्यांचा महिमा खूपच अपार आहे, ते मी माझ्या अल्पमतीने कसं काय सांगू? स्वामीचरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा. स्वामीचरित्र म्हणता म्हणता मी तुम्हाला चिदंबरांचीही दीक्षितांचीही कथा सांगतो. आठवली ते वर्णिता सर्व दोष हरती. जर आपण ही कथा आठवली म्हणजे ही कथा आपण ऐकून ही आठवण केली याची सारखी सगळे आपले दोष जे आहेत ते निघून जातील. महायात्रा संकल्प करून जननिगदी घराहून महायात्रेचा संकल्प करून लोक घराबाहेर निघाली. परी लागली मार्गी पुण्यस्थान स्नानदान करिताती. लोक पुण्यस्थानामध्ये निघाले आणि स्नानदानसुद्धा करू लागले. महायात्रा स्वामीचरित्र पंथक्रमिता मी किंकर. महायात्रा स्वामीचरित्रांची जी आहे ती पंथक्रमिता मी किंकर, मी सेवक. मार्गी लागले अतिपवित्र चिदंबर पुण्यस्थान. जेव्हा ते मार्गी चाललेले होते बाळप्पा, तेव्हा त्यांना चिदंबरांचं पुण्यस्थान लागलं. तयांच्या घेऊन दर्शन पुढे करावे मार्गक्रमण. त्यांचं दर्शन घेऊन त्या लोकांनी आणि बाळप्पांनी विचार केला की आपण मार्गक्रमण करावा. श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. श्रोते हो, सावधान होऊन हे श्रवण करा. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत. मुरगोडी या ठिकाणी मल्हार दीक्षित हे एक वेदशास्त्री म्हणजे वेदामध्ये पारंगत असे वेदामध्ये वेदशास्त्री होते. धर्मकर्म सदारत ईश्वर भक्त तयासाची. धर्मकर्मामध्ये ते नेहमीच सदारत म्हणजे नेहमीच ते धर्म आणि कर्म करायचे आणि ईश्वर भक्तीमध्ये सुद्धा लीन होते. जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनांचे माहेर. त्यांची सर्वत्र प्रसिद्धी होती की ते विद्या आणि धन दोन्हीचे सुद्धा माहेरघर आहेत. अलिप्तपणे संसार करुणी काळ क्रमिताती. अलिप्त होऊन संसार करत असत. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चित्ती. पण त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून त्यांच्या मनामध्ये नेहमी चिंता असायची. मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. मग त्यांनी शिवाची आराधना म्हणजेच शिवशंभूंची आराधना सुरू केली आणि मनामध्ये एक कामना ठेवली. द्वादश वर्षे अनुष्ठान. द्वादश म्हणजे 20 वर्ष त्यांनी अनुष्ठान केले. शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. शंकराची पूजा त्यांनी 20 वर्ष केली आणि मग सदाशिव शिवशंभू प्रसन्न झाले त्याच्यावरी आणि त्यांना वर दिला.
तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. तुझी भक्ती पाहून माझं मन अगदी संतुष्ट झालं आहे असं शिवशंभू म्हणाले. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. मीच तुझा पुत्र म्हणून जन्म घेईन असा माझ्यावरती विश्वास ठेव. ऐकून या वरासी आनंदले मानसी. हे ऐकून त्यांच्या मनाला फारच आनंद झाला. वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. जेव्हा त्यांनी आपल्या पत्नीस हे सांगितलं तेव्हा त्यांच्या पत्नीलाही खूपच आनंद झाला. तियेचे झाले गर्भधारणा आनंदले उभयंतांचे मन. तिला गर्भधारणा राहिली म्हणजेच ती गरोदर राहिली आणि त्या दोघा उभयंतांच्या मनामध्ये फारच हर्ष झाला, आनंद झाला. जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. जो साक्षात उमारमण म्हणजे शिवशंभू जे आहे ती तिच्या उदरी राहिले, तिच्या पोटात राहिले. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्रे घडीमोडी. ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहे तो सुद्धा एका बाईच्या पोटी जन्म घेण्यासाठी गर्भधारणाचा त्रास ते भोगत होते तिच्या पोटामध्ये. तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत. ते गर्भवास भोगत होते म्हणजे 9 महिने पोटात राहून जे लहान बाळाला त्रास होतो तो सगळाच त्यांनी भोगला. 9 मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. 9 महिने झाल्यावर दीक्षितांची जी बायको होती त्यांना प्रसूत झाल्या त्या आणि त्यांना एक पुत्र झाला. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. मल्हार दीक्षितांना फारच आनंद झाला आणि त्यांनी त्याच्यावरती जे संस्कार करायचे आहेत जन्म झाल्यावर ते सगळे केले. चिदंबर नामधिमान ठेवले तया लागून. त्यांचं नाव त्यांनी चिदंबर ठेवलं. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. शुक्लपक्षीय शशी समान म्हणजे चंद्रासारखा, शुक्ल पक्षाचा जो चंद्र असतो तशाप्रमाणे बाळ वाढू लागलं. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला. प्रत्यक्ष शंकर अवतरले होते आणि ते बाललीला करतही होते. पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. हे सगळं त्यांच्या आईवडिलांना बघून फारच कौतुक वाटत होतं. पुढे केले मौजी बंधन. पुढे त्यांनी मौजी बंधन म्हणजे त्याची मुंज केली. वेदशास्त्री झाले निपुण. वेदशास्त्री झाले निपुण निघंटू शिक्षा व्याकरण. त्यांनी त्याला वेदशास्त्रामध्ये पारंगत करण्यासाठी शिक्षाही द्यायला सुरुवात केली. काव्यग्रंथ पडविले काव्यग्रंथसुद्धा त्यांना शिकवलं. एकदा यजमानांच्या घरी व्रत होते गजगौरी. एकदा एका यजमानाच्या म्हणजे एका व्यक्तीच्या घरी व्रत होतं गौरी गणपतीचं. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. चिदंबरला सुद्धा त्या दिवशी पूजेला आणलं. मृतिकेचा गज करून पूजा करीती यजमान. मृतिकेचा गज म्हणजे मातीचा गणपती करून पूजा करत होते ते यजमान. यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यासी सांगती. सगळं यथाविधी पूजन दीक्षित त्यांना सांगत होते. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता. जसं त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली तसं गणपती जे आहे त्यांच्यामध्ये प्राण येऊ लागले. चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ते जसे चालू लागले ते बघून यजमानांना फारच विस्मित म्हणजे आश्चर्यचकित झाले. बाळपणी ऐसी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करती. बाळपणीच अशी कृती असल्यामुळे सगळं बघून आश्चर्यचकित राहिले. हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. हे ईश्वराचेच अवतार आहे चिदंबर, हे बघून सगळ्यांनाच सगळीकडे ही वार्ता पसरली. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. अशा फार लीला चिदंबर दाखवत होते. प्रत्यक्ष जे का शंकर जगत दुधाराथ अवतरले. प्रत्यक्ष शिवशंभू जगद्गुरूच अवतरले होते. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. असं ते थोडं मोठं झाल्यावर दीक्षितांनी यज्ञ केला. सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चले. सगळी सामग्री जी होती त्याच्यासाठी, यज्ञासाठी जे काही सामान लागत होतं ते सगळं आणलं आणि त्याच्यासाठी खूप सारे पैसेही खर्च केले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. त्याच वेळेस एका वेळेस ब्राह्मण सगळे भोजनाला बसले होते. तूप गेले सरोनी. तूप जे होतं ते सगळं संपून गेलं. दीक्षितांना हे समजलं. जले भरले होते घट. जले भरले होते घट म्हणजे पाण्याने एक कळश भरलेला होता. तयासी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त. जसंच त्यांनी हात लावला तसंच तो घट जो होता पाण्याचा तो तुपाने भरला. घृत म्हणजे तूप. आश्चर्य करीती सर्वजण. सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. तेव्हा पुण्य शहरामाजी पेशवे होते रावबाजी. तेव्हा पुण्यामध्ये एक शाह रामजी असे पेशवे होते. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. एका वेळेला ते त्यांच्या दर्शनाला आले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत. ते लोकांवरती अन्याय करत होते आणि लोकांचं द्रव्य म्हणजे लोकांचे पैसेही घेत होते खोटं बोलून. यामुळे जन झाले त्रस्त, दाद त्यांची लागेना. ह्याच्यामुळे लोक त्रस्त झाली आणि ते दाद म्हणजे ह्याच्याबद्दल कोणाला बोलणार. त्यांची हे ऐकून मुरगोडी आले धावून. हे सगळं ऐकून त्यांनी ते मुरगोडी आले. म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपली लावावी. ते म्हणाले दीक्षितांना सांगून आपण ह्याची दाद मागावी.
रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत. रावबाजीपर्यंत ही बातमी पोचली. एकाच्या कानावरून दुसऱ्याच्या कानामध्ये अशी त्यांच्याकडेपर्यंत ही बातमी पोचली की लोक दीक्षितांकडे दाद मागायला जात आहेत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. ते म्हणाले, दीक्षित जे सांगतील ते अमान्य करवेन. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला. मग त्यांनी दीक्षितांना एक निरोप पाठवला की आम्ही दर्शनाला येत आहे. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे, पण तुम्ही मला लगेचच निरोप द्या. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती. असं सांगितल्यावर दीक्षित त्याच्याबद्दल काय बोलतील? आता पालटली तुझी मती. त्यांनी विचार केला, आता तुमची मती पलटली आहे. त्वरित मागसी निरोप, लगेचच तुम्ही निरोप मागत आहात. कोपला तुझवरी ईश्वर, जाईल राज्यलक्ष्मी सर्व. त्यांनी सांगितलं की तुमच्यावरती ईश्वर कोपला आहे आणि तुमची सगळं राज्यलक्ष्मी, तुमचं सगळं वैभव जाईल. वचनी ठेवी निर्धार, निरोप तुझला दिला असे. त्यांनी त्याला निर्धार करून निरोप दिला. सिद्ध वाक्य सत्य झाले, रावबाजीचे राज्य गेले. ते दीक्षितांनी जे वाक्य केलं होतं ते सत्य झालं आणि रावबाजीचं सगळं राज्य त्यांच्या हातातून निसटून गेलं. ब्रह्मावर्ती राहिले. ब्रह्मावर्ती राहिले म्हणजे उत्तर भारतातील एक प्रदेश आहे. परतंत्र म्हणजे पारतंत्र्यात जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. एक दिवशी अक्कलकोटाला दीक्षितांबद्दल काही विषय निघाला. तेव्हा बोलले स्वामी यती, आम्ही त्याते जाणतो. तेव्हा स्वामी म्हणाले की मी त्यांना ओळखतो. यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी. जेव्हा त्यांनी यज्ञ केला होता तेव्हा मी त्यांच्याच घरी होतो. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. तूप वाढण्यासाठी जी कामगिरी होती, जे वाढपे असतात ते जे तूप वाढायला स्वामींकडेच ती काम आलं होतं. लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी. लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी म्हणजे ज्यांचं आगमन त्रिभुवनात झालेलं आहे. ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. ते दीक्षितांच्या सदनी असतील कारण की तिकडे शिवशंभू शंकराचा अवतार आहे, तर त्याच्यामध्ये नवल काहीच नाही की ते दीक्षितांच्या घरी आहेत. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. महासिद्ध जे दीक्षित होते त्यांचं अल्पवृत्त म्हणजे थोडंसं वृत्त सांगितलं. मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणूनी. मुरगोडला बाळप्पा आले पुण्यस्थान समजून. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ. तेव्हा त्यांना तिकडे एक वृत्तांत म्हणजे एक गोष्ट कळली की अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ आहेत. भक्तजन जन तारणार्थ, ते भक्तजनांना तारणारे आहेत. यतिरूपे प्रगटले अमृता समान रसाळ.
यतिरूपे प्रकटले, म्हणजे ते गुरुरूपे तिथे प्रकटले आहेत. अमृत समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. ही कथा जी आहे ती अमृत रसाप्रमाणे आहे आणि हे ऐकल्यावर श्रोता आणि वक्ता म्हणजे जे ऐकणारे आहे आणि जे बोलणारे आहे ते दोघंही करुणी एकाग्रचित्ता अवधान द्यावे श्रोते हो. एकाग्रचित्त करून ही कथा श्रवण आणि पठण करावं. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जप ध्यान. पुढच्या अध्यायामध्ये बाळप्पा जप ध्यान कसे करतील? तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. आणि त्यांची भक्ती बघून स्वामी काय कृपा करतील? भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रकटली. भक्तजनांची जी माऊली आहे ती अक्कलकोटाला प्रकटली आहे. सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. स्वामी नेहमी सदा कृपेची जी सावली आहे ती आमच्यावर करू दे. मागणे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा माझ्या चित्ती. हेच स्वामींकडे एक मागणं आहे आणि हीच माझी इच्छाही आहे. शंकराची प्रेमळ प्रीत दास विष्णूवरी असो. शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णूवरी असो, म्हणजे शंकराचं आणि विष्णूचं प्रेम असंच असू दे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्यायः गोडहा. श्री स्वामी राज पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.